पेसा भरती शासन निर्णयाविरोधात 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांनी शासन आदेश फाडून निषेध करत आंदोलनाचा इशारा दिला. बातमी आहे जव्हारवरून. आज दिनांक 5/9/2025 रोजी काढण्यात आलेला पेसा भरती शासन निर्णयाविरोधात 17 संवर्गातील कर्मचारी व आदिवासी समाज नाराज. अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे भरण्याकरिता दिनांक 5/9/2025 रोजी शासन आदेश काढण्यात आला. शासनाने घेतलेला हा निर्णय अन्यायकारक असल्याचा आरोप करत संवर्गातील कर्मचारी हे जव्हार येथे एकत्र येऊन नाराजी व्यक्त करत शासन निर्णय फाडून निषेध केला. सरकारविरोधात घोषणाबाजी करत नाराजी दर्शवली. जर येत्या 8 दिवसात न्याय मिळाला नाही तर जव्हार तालुक्यातील सरपंच संघटना व सर्व आदिवासी समाज एकत्र येऊन पालघर जिल्हा परिषदेच्या विरोधात आंदोलन करणार असा इशारा या ठिकाणी जव्हार तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष एकनाथ दरोडा यांनी दिला आहे. याप्रसंगी वसंत भोवर, दशरथ महाले, सुभाष पागी, मनोज बिसे, योगिता भोये, सचिन सांबर, संतोष महाले अशा प्रकारे मोठ्या संवर्गातील कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी वसंत भोवर, शिक्षण विभाग. शासन निर्णय कालचा जो आला, तर या 17 संवर्गातील पेसा ज्या नियुक्ती झालेल्या आहेत त्याच्यामध्ये 5 ऑक्टोबर 2024 नुसार आम्हाला विशेष बाब म्हणून आम्हाला नियुक्ती करण्यात आलं. त्याच्यामध्ये सर्व 17 संवर्ग कर्मचारी आहेत. तर कालची जो निर्णय काढलेला आहे त्या निर्णयामध्ये एक दिवसाची सेवा खंडित का केली हे आम्हाला शासनाला विचारायचं आहे. कारण ज्यांनी जो निर्णय क्रमांक जो 5 ऑक्टोबर 2024 आहे, ह्या निर्णयामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही की ही जी सेवा तुम्ही जे नियुक्ती दिलेली ही 11 महिन्याची आहे, ह्यामध्ये कुठेच असं नमूद केलेलं नाही. आणि त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 2 त्या मुद्द्यामध्ये असं लिहिलेलं आहे की हा आपली जी नियुक्ती केलेली आहे ही विशेष बाब म्हणून आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे. मग विशेष बाब म्हणून नियुक्ती मानधन तत्वावर केलेली आहे, तर मग आम्हाला जो काल शासन निर्णय आलेला आहे त्यामध्ये एक दिवसाची खंडित का केले? हा आम्हाला जर आम्हाला अन्यायकारक हा निर्णय आलेला आहे तर हा निर्णय रद्द झाला पाहिजे. जर रद्द झाला नाही तर आम्ही ह्या निर्णयावर पुढील काही नियोजन करून आणि ठोस पावले उचलणार आहेत. तसेच दुसरा मुद्दा असा आहे की आम्हाला गेल्या 6 महिन्यापासून पगार नाही आणि पगार नसल्यामुळे आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व 17 संवर्ग आहेत. 17 संवर्गामध्ये जेवढी तलाठी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, असे बरेचसे सगळे 17 संवर्गातील जे कर्मचारी आहेत, तर या 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांनाच का असं भोगायला लागतं आम्हाला की अजून 6-6 महिन्यांचा पगार देत नाही आणि वरून आम्हाला वरून शासन जबाबदारी देतो, मुख्य शिक्षकाची देत आहे. आणि जर मुख्य शिक्षकाची जर जबाबदारी देत असाल तर आम्हाला वेळेवर पगार द्या ना, जेणेकरून आम्हाला एखाद्या वेळेस पाठपुरावा करायला लागतो. जे मुलांचे गणवेश असतील त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्हाला झेरॉक्स भरपूर काढायला लागतात. मग अशा वेळी आम्हाला पगारच देत नसतील तर आम्ही पैसे कुठून आणणार? आणि आता जे 6 महिने जर पगार देत नसतील तर आम्हाला पैसे आणायचे कुठून? जायला पैसे नाहीत, यायला पैसे नाहीत, मग पेट्रोललाच खर्च नाही. मग अशा बाबतीत आम्हाला खूप अन्यायकारक झाले नाही. आणि हे जे दोन निर्णय आहेत ते लवकर त्वरित, जो पहिला निर्णय आम्ही सांगितला की जो 5 सप्टेंबर 2025चा जो एक दिवसाचा तांत्रिक खंड आहे, हा निर्णय रद्द झालाच पाहिजे. आमचा सर्व हे जे कर्मचारी जमलेले आहेत हे 17 संवर्गातील कर्मचारी आहेत सर्व, तर हा सर्वांची मागणी आहे की हा जर निर्णय रद्द झाला नाही तर आम्ही 17 संवर्गातील सर्व कर्मचारी यापुढे आम्ही शासनाला जाब विचारणार आहेत आणि ठोस निर्णय पुढे घेणार आहेत. जर हा रद्द लवकरात लवकर झाला पाहिजे. तसेच आमचा ज्या 17 संवर्गातील जे कर्मचारी आहेत यांचा जो पगार आहे हा लवकरात लवकर करावा, नाहीतर आम्ही यापुढे एक 17 संवर्गातील सर्वांचा समन्वयाने निर्णय घेऊन आणि ह्याच्यावरती पुढे कारवाई करू आम्ही. म्हणजे काय जे असेल तर आम्ही ठरवू आणि पुढचे पावले उचलू. धन्यवाद.
माझे नाव योगिता जानुभोये, शिक्षण विभाग. आमचा 6 महिन्याचा मानधन झालेलं नाही, तर हे मानधन आम्हाला लवकरात लवकर मिळावे, नाही तर आम्ही हे सर्वजण तीव्र आंदोलन करू असं मी सांगते. तसंच या परशुराम जाबर सर यांचं 11 महिन्यांचा पेमेंट झालेला नाही, तर त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा त्यांना तो पेमेंट मिळालेला आहे, तर तो त्यांना पेमेंट मिळावा. आणि कालचा जो 5 सप्टेंबर 2025चा जो GR आहे तो GR रद्द करावा असे आमची सगळ्यांची मागणी आहे. एक दिवसाचा जो खंड दिलेला आहे तो खंड त्यांनी तो नियमित त्यांनी रद्द करावा तो GR, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. नाहीतर आम्ही सगळे तीव्रतेने आंदोलन करणार असे आदिवासी आमची मुलांची मागणी आहे. आणि आम्ही आदिवासी आहोत म्हणून आमचे मानधन होत नाही का वेळेवर, ही एक आमची रास्त मागणी आहे आणि ती मिळावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. धन्यवाद.
मागील वर्षी 5 ऑक्टोबर 2024 रोजी 17 संवर्गातील पेसा भरती झाली होती आणि ही भरती झाली होती, परंतु जो त्यांना ऑर्डर दिली होती त्या ऑर्डरमध्ये कुठेही एक दिवसाचे खंड नसताना, 11 महिन्याच्या कुठेही तरतूद नसताना त्या ठिकाणी एक दिवसाच्या खंड म्हणून त्यांना आता जो 5 5 सप्टेंबर 2025ला जो शासन निर्णय आला, त्या निर्णयामध्ये त्यांनी एक दिवसाचे खंड दिला का? आमची आदिवासी मुलं परमनंट होऊ नये, आमची आदिवासी मुलं कायमस्वरूपी नोकरीत लागू नये, हा शासनाचा कट आहे का? आणि गेल्या 6 महिन्यापासून माझ्या या आदिवासी बांधवाच्या 17 संवर्गातील सर्व कर्मचाऱ्यांचा 6-6 महिने शासन पगार नाही देत, म्हणजे शासन आमच्या या कर्मचाऱ्यांचा मरण्याची वाट बघतोय का? हा मला शासनाला विचारायचा प्रश्न आहे. कारण ही सर्व 17 संवर्गातील पदं, तलाठी असो, ग्रामसेवक असो, त्यामध्ये शिक्षक, कृषी सेवक, त्यामध्ये मुख्य सेविका, असे एकूण 17 संवर्ग पदं आहेत. परंतु हे भरती केली, कोर्टात केस आहे, परंतु या केसचा अजून निकाल लागला नाही. बऱ्याच ठिकाणी या केसच्या अनुषंगाने राहून आदेश दिलेले आहेत, परंतु आमची मुलं आदिवासी आहेत म्हणून आदेश दिले जात नाहीत का? आमची मुलं पुढे शिकून मोठी होऊ नयेत का? आमची मुलं मोठ्या पदावर जाऊ नये का? हा शासनाचा कट असेल तर माझ्या सरपंच संघटनेच्या वतीने जव्हार तालुक्याच्या 50 ग्रामपंचायतमध्ये सरपंचांना आणि पूर्ण आदिवासी समाजाला घेऊन येत्या जर 8 दिवसात याच्यावर निर्णय झाला नाही, हा जर शासन निर्णय रद्द झाला नाही, तर पालघर जिल्हा परिषद या ठिकाणी पूर्ण तालुक्यातील आदिवासी समाजाला घेऊन त्या ठिकाणी सरपंच संघटना तीव्र आंदोलन करेल, एवढा इशारा देतो. धन्यवाद.
तुमच्या घोषणा काय असतील ते द्या.
हमारी मांगे पूरी करो. 2025चा शासन निर्णय जो खंडित सेवा करणारा शासनाने जो काळा GR काढलेला आहे, हा GR जो 17 संवर्ग पेसा अंतर्गत जो काल शासनने काळा GR काढला, या GRचं सेवा खंडित करणे एक दिवसाचा, हा GR वरती आम्ही सर्वजण निषेध करतो ना, या GRचा आम्ही फाडून टाकतो आणि या GRला आम्ही मानत नाही. हा GR रद्द झालाच पाहिजे.
नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या, पेसा भरती कायमस्वरूपी पेसा भरती कायमस्वरूपी
नाही कुणाच्या बापाच्या, नाही कुणाच्या बापाच्या. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आदिवासी मुलांवर होणारा अन्याय बंद करा, बंद करा. आदिवासी मुलांवर होणारा अन्याय
नियमित वेतन मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
नियमित वेतन मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
आदेश
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. विजय असो.
आदिवासी एकतेचा आदिवासी एकतेचा
विजय असो. विजय असो.